नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नीट दोन हजार चोवीसचा पेपर झाल्यानंतर अनेक विद्यार्थी व पालकांचे महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत आहेत. तर या पार्श्वभूमीवर आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कॅटेगरीनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. यावर्षी विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळू शकतं या संदर्भाने आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. हा जो आपण कट ऑफ पाहत आहोत हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. येणाऱ्या काळामध्ये या कट ऑफमध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, याची तुम्ही नोंद घ्या. कारण महाराष्ट्रामध्ये दरवर्षी काही नवीन बी एम एस असो, बी एच एम एस असो किंवा एम बी बी एस असो हे कॉलेज ॲड होतात. नवीन कॉलेज ॲड झाल्यानंतर याचा परिणाम कट ऑफवर होत असतो. त्यामुळे हा कट ऑफ एक्सपेक्टेड आहे. येणाऱ्या काळामध्ये हा कट ऑफ तीन ते चार मार्काने किंवा जास्तीत जास्त पाच मार्कापर्यंत बदलू शकतो, याची तुम्ही नोंद घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात व यावर्षी नीट दोन हजार चोवीसचा एक्सपेक्टेड स्कोर चारशे सत्तर प्लस येत असेल अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळण्याची शक्यता राहील. यामध्ये तुम्ही प्लस मायनस दोन मार्क ॲड करून चला. त्यानंतर जर आपण ओबीसी कॅटेगरीचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना जवळजवळ चारशे सदुसष्ट मार्कपर्यंत यावर्षी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला अलॉटमेंट होऊ शकतं. यामध्ये देखील तुम्ही प्लस मायनस दोन मार्क धरून चला. त्यानंतर जर आपण एस सी कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना यावर्षी चारशे दहा मार्कपर्यंत गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला अलॉटमेंट होऊ शकते. आता आपण व्ही जे एन टी या कॅटेगरीचा कट ऑफ पाहूया. तर जेही विद्यार्थी व्हीजेमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना चारशे पन्नास मार्कपर्यंत गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळू शकतं. त्यानंतर जर आपण एन टी वन कॅटेगरी, ज्याला आपण एन टी बी असं सुद्धा म्हणतो, या कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना देखील चारशे दहा मार्कपर्यंतच महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण एन टी सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे पंचावन्न मार्कपर्यंत गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळू शकतं. जेही विद्यार्थी एन टी सीमध्ये आहेत व यावर्षी एक्सपेक्टेड स्कोअर चारशे पन्नास प्लस येत आहे असे विद्यार्थी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकतात. त्यानंतर एन टी कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्या कॅटेगरीला आपण एन टी डी किंवा एन टी थ्री असं म्हणतो, या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे पासष्ट मार्कपर्यंत गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला यावर्षी अलॉटमेंट होऊ शकतं. याही विद्यार्थ्यांचा जर स्कोअर चारशे साठ प्लस एक्सपेक्टेड असेल तर असे विद्यार्थी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकतात. शेवटी जर आपण ई डब्ल्यू एस आणि एस टी कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना चारशे सत्तर मार्कपर्यंतच महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळण्याची शक्यता राहील व जे विद्यार्थी एस टीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना तीनशे मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला कॅटेगरीनुसार कळालंच असेल की यावर्षी किती मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये बी एम एस कॉलेज मिळू शकतं. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग घेऊ शकतात. पेड काउन्सिलिंगच्या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.